तर तो हे करतो आणि त्याचं बालपण पण तसंच आहे, लहानपणापासूनच तो तसा आहे, ती वृत्ती त्याच्याकडनं तशीच आहे. त्यामुळे ते कॅरेक्टर मला त्याचा ग्राफ सगळं आता कळत चाललाय.
म्हणजे ह्याच्या मला वाटतं शिरपेचात मानाचे जे तुरे भरपूर रोवले जात आहेत, भरपूर उपाध्या लागत आहेत. किती आणखी उपाध्या द्यायच्या तुला?
अरे कॅरेक्टर उचलून धरलं. आणि जेव्हा मला याची विचारणा झाली की आपण हे असं करतोय, तर एवढी चांगली संधी कोण सोडेल ज्याचा हिरो तो आहे आणि तोच विलन आहे आणि त्याला दुटप्पी भूमिका करता येत आहे, कधी या झाडावर कधी त्या झाडावर असं करता येत आहे, तर अशी भूमिका कोण सोडणार?
बरोबर.
माझा कॉन्फिडन्सच वाढला आणि मग मी माझी पॅन्ट फाडली अशी इथे आणि त्याच्यात 3/4 मी शिवली आणि ती मला बरोबर बसली. आणि आता म्हटलं की कामाला श्रीगणेश करण्यासाठी शुभेच्छा तुला. पहिलाच जो होता इथून हा दिला होता मी शॉर्ट असा या माप घेतो. अण्णा नाईकांनी प्रेक्षकांच्या मनावर दारू केलं होतं, खूप कमाल असं ते होतं कॅरेक्टर. इथे त्यांचा हिंमतराव आहे आणि कम्प्लीट अपोजिट आहे तिकडच्या पेक्षा. पहिली सिरियल वज्र प्रोडक्शन लागिरं झाल्याची आणि देव माणूस पहिला भाग मी पर्यायाने अर्थात दुसरा मी, तिसरा मीच, कारण तो एकच माणूस आहे. आणि याच्याही पेक्षा जेव्हा जेव्हा नवीन सिरियल करतात ते तेव्हा ते मला विचारतात,
तुमचं काम तर तू करणार ना, बायकांचे ब्लाऊज तू शिवणार आहे, त्याच्यामुळे.
अरे हा खरंच टास्क आहे यार.
<laughs> एक मिनिट झालेला आहे प्रेक्षकांनो. हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा. आज आपण आलेलो आहोत एका ठिकाणी, ज्या ठिकाणचं मी तुम्हाला वर्णन फक्त एवढंच सांगेन की बरेच दिवस आपण एक धून ऐकतोय, आपल्या कानावर येते सतत, रा री रा रा रे, आणि एक सतत आपल्या समोर प्रोमो येत आहेत. एक अशी व्यक्ती जी 42 खून करून पसार झालेली आहे. तो कधी स्वतःला नटवर सिंग, कधी देवी सिंग, तर कधी अजित कुमार देव म्हणवतो. तर अशी ही व्यक्ती जी कुठल्या तरी बिळात लपून बसलेली आहे आणि आंबट शौकीन डॉक्टर. <laughs> तर आपण त्या व्यक्तीला शोधत शोधत साताऱ्याच्या बिळात आलेलो आहोत. सो हाय, कसा आहेस किरण?
मी मस्त आहे.
आणि तुला असं वाटत नाही का मी तुझ्या या मालिकेचं आणि तुझ्या पिक्चरचंही प्रमोशन केलेलं आहे?
एक्झॅक्टली, मला खूप भारी वाटतंय. माझा खरं तर सिनेमाचा प्रोड्युसर खूप खुश होणार आहे की अरे दोन दोन प्रमोशन त्याचं एकत्र चाललंय.
तू त्या दिवशी आमच्या तावडीत सापडला नाहीस म्हणून आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. आम्ही पण एका दगडात दोन पक्षी मारतोय आता.
वा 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 वा. हे मलाही या सिरियलमुळेच नाही जमत आहे त्याचं प्रमोशन करायला, पण ज्याचं प्रमोशन करतो त्याचं नाव आहे आंबट शौकीन, जो 13 जून पासून तुम्हाला भेटायला येतोय. आणि डॉक्टर आंबट शौकीन असं तू म्हणालीस, खरं तर हे डॉक्टर हे प्रकरण नाहीये यावेळी, हे वेगळंच काहीतरी आहे. गोपाळ आणि जिथे आपण बसलोय याच्यावरून अंदाज येतोय की हा टेलर वगैरे काहीतरी आहे आणि एक वेगळं पूर्ण बॅकग्राऊंड वेगळं आहे. जसं तू म्हणालीस की बोलता बोलता की नटवर सिंग, नटवर सिंग हा पुढे होणार आहे.
ओके,
पहिला भाग दुसरा भाग झाला, आता हा तिसरा भाग आहे आणि जो मध्ये येतोय तर याची एक वेगळी युनिव्हर्स आहे, याचा एक वेगळा वाडा आहे, वेगळं कुटुंब चाललंय याला, तर हे काहीतरी वेगळं आहे यावेळी, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
म्हणजे पूर्वार्ध झालेला आहे, उत्तरार्ध झालेला आहे, हा आहे तुझा मधला अध्याय.
हा एक्झॅक्टली.
मी असं म्हणेन की ह्याचं जर बालपणाचं जरी आपण एक मालिका काढली ना तरी त्याच्यामध्ये पण तेच कॅरेक्टर असेल, फक्त खून वगैरे करणार नाही, मर्डर करणार नाही, पण नक्कीच कोणाचे हातपाय तरी तोडेल.
नाही ते झालंय, हेही करून झालंय पहिल्या भागामध्ये.
कारण त्याने त्याचा एक जुडवा भाऊ होता डॉक्टर अजित कुमार देवचा, त्याने त्याला मारला आणि त्याची आयडेंटिटी घेऊन तो तो आला.
अच्छा. ओके.
तर तो हे करतो आणि त्याचं बालपण पण तसंच आहे, लहानपणापासूनच तो तसा आहे, ती वृत्ती त्याच्याकडनं तशीच आहे. त्यामुळे ते कॅरेक्टर मला त्याचा ग्राफ सगळं आता कळत चाललाय.
म्हणजे ह्याच्या मला वाटतं एक शिरपेचात मानाचे जे तुरे भरपूर रोवले जात आहेत, भरपूर उपाध्या लागत आहेत.
<laughs>
किती आणखी उपाध्या द्यायच्या तुला?
अरे हो,
बरं, मला एक सांग, तुझ्या मी बरेच मालिका पाहिलेल्या आहेत, प्रत्येक वेळेला निगेटिव्ह कॅरेक्टर, म्हणजे असं काही बॅक ऑफ the mind आहे का की शोले पिक्चर मध्ये जय आणि वीरूपेक्षा गब्बर जास्त गाजला, सो इकडे आपण गब्बर सारखीच एक निगेटिव्ह कॅरेक्टर करून चौका मारून टाकूया?
thank you so much याच्यासाठी. पण मी असं काही ठरवलं नव्हतं की मला निगेटिव्हच करायचंय. लागी रझ जेव्हा मी केलं तेव्हा भैयासाहेब लोकांना इतका आवडला, त्या त्या भूमिकेने सुद्धा गारुड केलं लोकांच्या नजरेमध्ये, डोक्यावर कॅरेक्टर उचलून धरलं. आणि जेव्हा मला याची विचारणा झाली की आपण हे असं असं करतोय, तर एवढी चांगली संधी कोण सोडेल, ज्याचा हिरो तो आहे आणि तोच विलन आहे आणि त्याला दुटप्पी भूमिका करता येत आहेत, कधी या झाडावर कधी त्या झाडावर असं करता येत आहे, तर अशी भूमिका कोण सोडणार?
बरोबर.
आणि पर्यायानं परत त्याचे 3 भाग होत आहेत. ही एका अभिनेत्यासाठी खूप मोठी, त्याला म्हणतो काय लॉटरी, हा लॉटरीच लागली आहे त्याच्यासाठी.
पर्वणी आहे. हो.
तर मला हे भारी मिळालंय. आणि येस, ते जरा झालंय माझ्या बाबतीमध्ये की निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह, पण हे निगेटिव्ह जरी मी कॅरेक्टर करतो तरी प्रेक्षकांचं प्रेम मात्र पॉझिटिव्ह मिळतंय मला.
बरोबर. म्हणजे तुझ्या कामाची ती पोचपावती आहे. भले तुला बायकांनी शिव्या वगैरे दिल्या तरी देखील ती तुझ्या कामाची पोचपावती आहे.
एक्झॅक्टली, अगदी.
हो. बरं, आणि आपल्याला तर माहिती आहे की या देवमाणूस 2 मध्ये बायकोशी ओळख झालेली होती, प्रेमात रूपांतर झालेलं होतं, तर तिची प्रतिक्रिया काय आहे की सलग फर्स्ट सेकंड झाल्यानंतर आता थर्डही येते तुझी सिरीज, तर तिला कसं वाटतंय?
हम्म हम्म. तिला खूप कमाल वाटतंय. माझ्यापेक्षा जास्त एक्साइटेड ती आहे की म्हणजे देव माणूस म्हणजे तू आहेस हे तिच्या डोक्यातच आहे. आणि तर तू परत करतोयस तर मला खूप भारी वाटतंय, मी पाहिजे होते परत. म्हटलं अगं तुला तर मारलंय, तो भाग होणार आहे, आत्ता ते पूर्वार्ध चाललाय, त्याचा मधला भाग चाललाय, मधला अध्याय चाललाय. तर तिचं खूप भारी एक कॉमेंट होती की माप घेण्यासाठी शुभेच्छा तुला. पहिलाच जो होता इथून हा दिला होता मी शॉर्ट असा, या माप घेतो, आणि त्यावर जे सुरू झालं माप घेण्यासाठी शुभेच्छा वगैरे.
म्हणजे आपल्याला कळेलच की हा मापक घेतोय की मापक काढतोय ते आपल्याला लवकरच कळणार आहे.
<laughs>
बरं, अशी एक म्हण आहे की बाप शेर तर लेक सव्वा शेर.
बरोबर.
तुझ्यासोबत आता आपल्यासोबत आपल्या एक व्यक्ती नवीन तुझ्या बरोबर जुडतीये, अण्णा नाईक.
हम्म.
त्यांचा एक ऑरा आहे, एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि तुला कुठेतरी एक जुगलबंदी म्हणून देखील आहे. तर असं म्हणायला हरकत नाही की वडिलांनी कलम लावली आणि मुलगा पुढे वारसा चालवतोय.
<chuckles> पण अण्णा नाईकांनी प्रेक्षकांच्या मनावर गारूड केलं होतं. खूप कमाल असं ते होतं कॅरेक्टर. इथे त्यांचा हिम्मतराव आहे आणि कम्प्लीट अपोजिट आहे तिकडच्या पेक्षा. नो डाऊट तो माणूस खूप कमाल आहे, माधव अभ्यंकर. त्यांच्यावर काम करणं म्हणजे पर्वणी आहे कलाकारासाठी, कारण त्यांच्या छोट्या छोट्या जागा काढणं, कलाकाराला सांभाळून घेणं हे खूप भारी करतात ते.
बरोबर.
उगाच एवढे मोठे आणि चांगले कलाकार नाही घेत. तर त्यांच्यावर काम करताना अर्थात जुगलबंदी तर होतेच, आणि सीन चांगला होण्यासाठी मला असं वाटतं की कोणी एकट्याचा कधी सीन नसतो.
बरोबर.
किंवा आपण इंटरव्ह्यू घेतो, एकटाच इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही, दोघांचा भाग असतो. तसंच अभिनयाचा पण आहे, दोघं जण करतात म्हणून तो सीन चांगला होतो. आणि अर्थात त्या माणसाची आकलन शक्ती, कामावरची निष्ठा, प्रेम इतकं कमाल आहे की आता तुम्हाला बघायलाच मिळेल ते सगळं काय आहे.
बरं, श्वेता शिंदेसाठी किरण गायकवाड हीच निवड का प्रत्येक वेळेला?
तर श्वेता शिंदेना विचारलं पाहिजे तुम्ही हा प्रश्न, मलाही याचं उत्तर ऐकायचंय. एक तर म्हणजे मी वज्र प्रोडक्शनला असं प्रोडक्शन हाऊस नाही कधी समजत. Vajra production is like my home.
Okay.
दरवेळी पहिली माझ्या आयुष्यातली पहिली सिरियल वज्र प्रोडक्शन, लागिरं झाल्याशी, आणि देव माणूस पहिला भाग मी, पर्यायानं अर्थात दुसरा मी, तिसरा मीच, कारण तो एकच माणूस आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि याच्याही पेक्षा जेव्हा जेव्हा नवीन सिरियल करतात ते, तेव्हा ते मला विचारतात की करायची का.
हम्म.
मध्यंतरी मी काही सिनेमे करत होतो आणि त्यावेळी मला सांगितलं त्यांनी की जेव्हा तुला असं वाटेल की मला सिरियल करायची, मला फक्त फोन कर, आपण लगेचच सिरियल चालू करू. आणि मला असं वाटतं की हे कुठला प्रोड्युसर कुठल्या कलाकाराशी असं म्हणतो, तर त्यामुळे मला it's like my family. आणि मला वेगळीकडे काम करतो असंही नाही वाटत, फॅमिलीमध्ये सगळं चाललंय असं वाटतं दरवेळी.
साताऱ्याशी कसं, म्हणजे साताऱ्यामध्येच तुझ्या या तिन्ही आता सिरीज झालेल्या आहेत, साताऱ्याचं वातावरण तुला किती मानवलंय?
चार सगळ्या ज्या सिरियल झाल्या सगळ्या साताऱ्यातच झाल्या.
हम्म.
लागिरं, टोटल हुबलात म्हणून मी एक केलेली याला लॉकडाऊन मध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे मी युज टू झालो इकडे, तर मला कळायला लागलंय. क्लायमेट मला खूप आवडत आहे. म्हणजे ना इथे तुमच्याकडे सिमेंटची घरं आहेत खूप, मजलेच मजले असं काही आहे, प्रदूषण आहे, निसर्ग आहे छान.
हम्म.
सकाळी सगळ्यात महत्वाचं म्हणजे 15 मिनिटात सेटवर येतो, 15 मिनिटात घरी जातो, ना ट्रॅफिक आहे, काही नाही, रुकरुक नाही, रेंज आहे, सगळं आहे आणि पोषक वातावरण आहे इकडे काम करण्यासाठी.
हम्म, हम्म.
ते खूप कमाल आहे सगळं.
अच्छा. आपण कॅरेक्टरमध्ये जाण्यासाठी त्याची पूर्वतयारी करतो, आपण पूर्वनियोजित सगळं करून ठेवतो. तर तू आता इकडे टेलरचं काम करतोयस, तर त्यासाठी काही खास तयारी केलेली आहेस का? म्हणजे मशीन चालवणं किंवा कपडे शिवणं ह्याची काही तयारी केलीस का?
मी प्रमोच्या दिवशी जेव्हा इथे आलो, मला बेसिक ओळख होती मशीनची, पण प्रमोच्या दिवशी जेव्हा इथे आलो त्याच दिवशी मशीनवरती मी पहिल्यांदा हात चालवला, तो चांगला बसला.
ओके.
आणि त्यानंतर मी माझा कॉन्फिडन्सच वाढला आणि मग मी माझी एक पॅन्ट फाडली अशी इथे आणि त्याच्यात 3/4 मी शिवली आणि ती मला बरोबर बसली. आणि आता म्हटलं की कामाला श्री गणेशा करायला हरकत नाहीये. आणि त्यानंतर मी छोट्या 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 गोष्टी काय काय करत चाललो. ती वेळ येईल लवकरच कदाचित, एखादा मी ड्रेसही शिवीन माझा, किंवा ब्लाऊजचं जरा अवघड आहे माझ्याकडनं किरण गायकवाड म्हणून शिवणं, पण तोही प्रयत्न करीन मी.
बरं, मग आता हा विषय निघालेला आहे तर आपण एक टास्क देऊया किरणला. मी एक सुई धागा आणलेला आहे, टाइम लिमिट ठेवते. 2 मिनिटांमध्ये कुठल्याही परिस्थितीत तुला धागा ओवून दाखवायचा आहे सुईमध्ये.
ओके, 2 सुया आणल्यास तू आणि टाइम सुरू करण्याच्या आधी सांग फक्त.
हो हो,
रेडी?
येस.
खरं तर ही सुई आणि डॉक्टरांची सुई तसं काय फारसा हे फरक नाहीये याच्या दोघांमध्ये माझ्यासाठी.
म्हणजे मी हे म्हणायला हरकत नाही की अण्णा नाईकांनी बंदुकीतल्या गोळ्या घालून कामं तमाम केलेली आहेत आणि ह्या डॉक्टरांनी <laughs> औषधाच्या गोळ्या देऊन कामं तमाम केलेली आहेत.
हे तर खरं,
पण असो, काही हरकत नाही.
अरे चांगला टास्क दिला हा तुम्हाला, चांगलाच आहे टास्क. मला वाटलं होतं सुरुवातीला की हे काय होऊन जाईल, पण एक तर सुई छोटी आहे की मला काय कळे ना. हे खरं तर सुरुवात जी आमची करू शकते लगेच.
नाही, पण टेलरिंगचं काम तर तू करणार ना, बायकांचे ब्लाऊज तू शिवणार आहेस, त्याच्यामुळे.
अरे हा खरंच टास्क आहे यार.
<laughs>
ह्या मशीनला नाही वेळ लागत एवढा. मशीनला लाव.
1 मिनिट झालेला आहे प्रेक्षकांनो.
मी या टास्क मध्ये सुई बदलून बघतो. दोन्ही सेम आहेत सुया.
ऑलमोस्ट.
बरं, या सुयांच्या
जो हाडाचा असतो ना शिवणकाम करणारा, त्याला कुठलीही सुई द्या.
सुई दे आणि तो त्याच्या हे करतो. नाही, हरलो मी टास्क.
नाही नाही, अजून वेळ आहे तुझ्याकडे.
अरे मला असं वाटलं 2 मिनिटांनी खूप आहे, ते होऊन जाईल लगेच.
<laughs>
नाही, हरलो मी हा टास्क. होतच नाहीये.
हरकत नाही. किरण गायकवाड जरी हा टास्क हरलेला आहे तरी देखील गोपाळ म्हणून तो एक युद्ध असं म्हणता येईल की तो जिंकलेला आहे एक देव माणसाचं.
हा
कारण बॅक टू बॅक 3 सिरीज करणं म्हणजे खाऊ नाहीये आणि लोकांचं तेवढं प्रेम मिळणं म्हणजे तेही खाऊ नाहीये. भले त्या कामाची पोचपावती आपल्याला माहितीये, कारण तुम्ही कलाकार आहात, तुम्हाला त्या कामाची पोचपावती मिळणं खूप गरजेचं असतं.
सो ऑल the best तुझ्या या प्रोजेक्टसाठी आणि तुझ्या या आगामी पिक्चरसाठी देखील ऑल the best आणि thank you so much.
Thank you so much.
Tu task हरलेला आहेस पण तरी हरकत नाही, मला मजा आली.
Thank you. मी टास्क जरी हरलो असेल तर तुमची मन जिंकायला मी येतोय 2 जून पासून रोज रात्री 10 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर देव माणूस मधला अध्याय घेऊन.
आणि मधला अध्याय का बघावा हेही प्लीज तुझ्या प्रेक्षकांना सांग.
कारण एक तर तुम्ही उत्सुकता जेवढी तुम्ही ताणून धरली होती, जे प्रमोवरती ज्या कॉमेंट्स टाकल्यात की हे काय वेगळे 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 वेगळे, खूप वेगळं आहे. एक ट्रेलर आउट झालाय, जे एक आठवड्याचा सारांश म्हणूयात आपण त्याला. आणि गोपाळ काय आहे हा जो प्रश्न पडला होता त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाले तिकडे. तर म्हणजे मला सांगण्याची इतपत गरज नाहीये, तुम्हाला त्या गोष्टीचं आकलन झालेलं आहे ऑलरेडी. तर वेगळं पण आहे आणि त्याची कशी या परिस्थितीमध्ये लागणार आहे सगळी हे तुम्हाला बघायला मिळणार आहे याच्यामध्ये.
Okay, thank you so much.
नेमकं तू हा टास्क दिलाय आणि तूच आली शूट करायला.
मी नेक्स्ट टाइम यायच्या अगोदर तू प्रिपेअर राहा म्हणजे. वाव.
नमस्कार, मी गोपाळ येतो तुम्हाला भेटायला 2 तारखेपासून, 2 जूनपासून रोज रात्री 10 वाजता फक्त आणि फक्त झी मराठीवर देव माणूस मधला अध्यायमध्ये.
विशाल विशाल पाटील.